तर आम्ही हे ट्रायपॉड मागितलं आहे आणि आम्ही याची चांगली अनबॉक्सिंग करतोय. हे अनबॉक्सिंग करायला जर 5 मिनिटं जातील जरासे. तुम्ही बघा हे ट्रायपॉड. ट्रायपॉड इथं फाटलं, इथं फाटलं आणि ताकद लावून आपल्या सगळं ट्रायपॉड
नीट नीट खोल. हे हे एवढं चिकपट
हे ट्रायपॉड आपण मागितलेलं आहे. आता हे ट्रायपॉड कसं तुम्हाला वापरायचं आणि कसं नाही वापरायचं ते आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ स्किप नको वाचा.
ते ते राहू दे, ते राहू दे, तसं ते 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 नाही उघडायचं. हे एवढं काढ फक्त बाहेर. हां, एवढं तोंडच काढ फक्त हे बाहेर असं. सगळा बॉक्स काढ नको रे, रिटर्न द्यायला लागली तर. हळूहळू.
आणि आपले ट्रायपॉड, थांबा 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 मिसेस. ट्रायपॉड हे, सॉरी, ट्रायपॉड हे घेतले. त्यासमोर हे पण मिळले आहे ना. ह्याच्या इकडे बॉल ठेवायचा, इकडून ते मारायचं, उडते.
फोन ठेवायचा.
या इकडे फोन ठेवायचा. तर आता ते खोललं तर ट्रायपॉड अनबॉक्सिंग करायची. चला, ट्रायपॉड अनबॉक्सिंग म्हणजे अनबॉक्सिंग ट्रायपॉड हे एक ट्राय. आता चला, हे ट्रायपॉड आपण आता यूज करणार बघूया. ट्रायपॉड तर आले चांगलेच, चांगले आले बघा कसलं बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. Mi Manisha. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान, मस्त आणि आनंदी असाल अशी आशा आहे आणि कायम तुम्ही तसेच राहा अशी अपेक्षा आहे. खूप महिन्यानंतर फायनली ट्रायपॉड घेतला, कारण जेव्हापासून हे चॅनल सुरू केलं मी तेव्हापासून माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता. तर भरपूर अडचणी होत्या यूट्यूब स्टार्ट केल्यापासून, म्हणजे हे चॅनल सुरू केल्यापासून व्हिडिओ करण्यासाठी. त्यामध्ये हे एक कारण होतं की माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता, त्यामुळे मला व्हिडिओ शूट करता येत नव्हते पटपट. कधी व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की इथे फोन ठेव, कधी तिथे ठेव, कधी खुर्चीवर ठेव, कधी, आणि त्यामुळे माझं फोनचं बऱ्याचदा नुकसानसुद्धा झालं. आणि फोन ठेवण्यासाठी जागा फिक्स कर, मग ते सेट करण्यासाठी मला, अँगल सेट करण्यासाठी मला 2-2, 3-3 तास जायचे. आणि त्यामध्येच जो ज्याचा व्हिडिओ मला करायचा आहे, 1 तासाचा व्हिडिओ जरी असला तर मग त्यामध्ये मला फोन ठेवण्यासाठी मला 2-2, 3-3 तास जायचे. आणि त्यामध्ये त्यातच माझी उत्सुकता आहे व्हिडिओ करण्याची ती संपायची. त्यामुळे सतत असं व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी नव्हती. प्रत्येक व्हिडिओमध्ये भरपूर भरपूर गॅप आहे. तर आवाज माझा थोडासा बसलेला आहे, त्यामुळे माझा आवाज थोडासा क्लिअर येत नाही आहे, त्यासाठी सॉरी. तर थोडेसे पैसे मी साठवून ठेवले होते ट्रायपॉडसाठी. तर 18 तारखेला बुधवारी ट्रायपॉड बुक केला आणि 2 दिवसांनी म्हणजे शुक्रवारी ट्रायपॉड आला. तर आल्यानंतर तुम्ही श्रीला बघताय किती उत्सुक झाला आहे ते पॅकेजिंग खोलण्यासाठी, ट्रायपॉड बघण्यासाठी. आणि मग ते ट्रायपॉड खोललं आणि त्यानंतर थोडं पूजा आपण जी करतो, कुठलीही नवीन वस्तू आणली की आपण पूजा करतोच. मग ती कोणतीही मोठी गोष्ट असू दे किंवा छोटी गोष्ट असू दे, तर त्याची आपण पूजा करतो वापरायला घेण्याआधी. आणि ही गोष्ट तर माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, कारण यूट्यूब सुरू केल्यापासून जवळजवळ 2 वर्ष झाली हे चॅनल सुरू करून, तेव्हापासून मला ट्रायपॉड घ्यायचीच होतं आणि फायनली आता मला घेता आलं ते. आणि काही आर्थिक कारणामुळे मला ते घ्यायला जमत नव्हतं, तर त्यामुळे मी ट्रायपॉडची आधी हळद कुंकू लावून साधीशी पूजा केली आणि मग ते वापरायला घेतलं. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे जेव्हा मी ट्रायपॉड वापरते आहे. संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते आणि बाहेरचे जे वाळलेले कपडे आहेत ते सगळे आत असे आणून टाकले होते बेडवरती मी. आणि आधी मी सगळे किचन कट्ट्यावरची जी भांडी आहेत ती लावली. दुपारी जेवल्यानंतर मी भांडी लावत नाही लगेच, कारण त्यामध्ये पाणी असतं, ओलं असतं. आणि मग असे उलटे करून ठेवते परातमध्ये भांडी सगळी आणि त्यातलं पाणी वगैरे सगळं सुकलं गळलं की मग भांडी मी रॅकवरती लावते. तर ती भांडी सगळी लावून घेतली. चहा ठेवायचा होता पण दूध नव्हतं, तर दूध आणायला पाठवलं होतं. आणि मग त्यानंतर म्हटलं की बाकीचं आपण हे करूया. सगळा पसारा सगळा करून ठेवला होता. दोघांनी खेळणी घेऊन बसले होते. ते सगळं असं प्रत्येक खेळण्याचे पार्ट आहे ते सगळीकडे इकडे तिकडे सगळे अस्ताव्यस्त टाकायची कामं असतात त्यांची, आणि मग ते आवरण्याचं काम माझं असतं. <clears throat> मग ते खेळणी सगळे आवरून ठेवली बॉक्समध्ये आणि मग कपडे घडी करायला घेतले. तरी कपडे घडी करायला मला एक 15-20 मिनटं तरी गेली, त्यामुळे मी हे थोडंसं फास्ट फॉरवर्ड म्हणजे फास्ट स्पीडमध्ये केलेलं आहे. तर सगळा बेडवरचा पसारा आवरला आणि आता जरा बरं वाटतंय, नाहीतर आपलंच ते बरोबर वाटत नाही, कधी आवरेन कधी आवरेन असं होतं. त्यामुळे ते आधी आवरून घेतलं आणि आता आले किचनकडे कुकर लावण्यासाठी. तर सौंदत्तीची यात्रा सुरू आहे, त्यामुळे जत्रा भरलेली आहे आमच्या इकडे. तर त्यामुळे हे म्हणाले सकाळी की मुलांना घेऊन जत्रेला जाऊया, कारण भरपूर महिने झाले मुलांना जत्रेमध्ये असं नेलं नव्हतं. आणि मला तर म्हणजे मला वाटतं कोरोनाच्या आधी आम्ही गेलो होतो जत्रेला मुंबईत असताना, त्यानंतर गेलेलोच नाही आहे. मुलांना असं ह्याच्यामध्ये जायंट व्हीलमध्ये वगैरे बसायला खूप आवडतं आणि प्रत्येकालाच आवडतं, मलासुद्धा आवडतं. तर प्लॅन होतं की जायचं आणि छान एन्जॉय करायचं, पाळण्यामध्ये वगैरे बसायचं. तर त्यासाठी आवरायला घेतलं लवकरच जेवण, म्हणजे जेणेकरून हे 8 वाजता आले की लगेच बाहेर पडायचं ह्या ह्याने. तर इथे मी कुकर लावायला घेतलं आहे आणि दुपारी मला मूग भिजत घालायचे होते भाजीसाठी, उसळ करण्यासाठी, तर ते विसरले. तर आता मी कुकरलाच लावून घेते डायरेक्ट आणि जास्त शिट्ट्या मारून शिजवून घेते मूग. तर इथे मूग आणि डाळ, मुगाचा आणि तांदळाचा कुकर मी लावून घेते. टोमॅटो मी मुगामध्येच कुकर लावायच्या वेळेलाच त्यामध्येच कट करून टाकते फोडी करून, म्हणजे वेगळं असं फोडणी घालताना टोमॅटो बारीक चिरत बसायला लागत नाही आणि छान कुकरमध्ये मऊ शिजतो. तर ते कुकर लावून घेतला, कुकर झाला आणि कुकर झाल्यानंतर भाकरी करायला घेतल्या. भाकरी झाल्यानंतर भाजी फोडणी टाकायला घेतली. भाजी थोडा वेळ वाफवायला ठेवली आणि बाकीचं जे किचन ओट्यावरचं जे साफसफाईचं काम होतं ते करून घेतलं. किचन ओटा पुसून घेतला, शेगडी पुसून घेतली आणि तरी मला वाटते 7 वाजेपर्यंत माझं सगळं जेवण आवरलं होतं. आणि मग मुलांना जेवायला वाढून दिलं आणि बाकीचे मग भांडी घासायला घेतली जेवण केलेली, कारण मुलांना लवकर दिलं म्हणजे कारण यायला किती वाजता सांगता येत नाही, कारण हे 8 वाजता येणार, आल्यानंतर जायचं बोलले होते आणि मग त्यानंतर मग यायला किती वाजतील काय हे सांगू शकत नाही. त्यामुळे मग मुलांना जेवायला दिलं आणि नंतर आल्यानंतर आम्ही दोघं जेवू. तर सगळी भांडी मी इथे घासून घेतली, सगळा किचन ओटा क्लीन करून घेतला. म्हणजे बाहेरून आल्यानंतर मग जी जास्तीची कामं उरतात, भांडी घासणं वगैरे, मग ही काय कामं उरत नाहीत. मुलांचं पण तेवढंच आता जेवल्यानंतर लगेच 2 ताट आहेत ती घासून ठेवणार आणि मग आल्यानंतर मग आमच्या दोघांची जेवल्यानंतर ताटं काय असतील ती तेवढी घासून ठेवायची.
त्यामुळे सगळं किचन ओटा पण क्लीन करून घेतलं, म्हणजे नंतर वेळानंतर तरीसुद्धा आवरायला कंटाळा येतो बाहेरून आलं की. त्यामुळे मग आधीच आपण जी एक्स्ट्राची कामं आहेत ती करून घेतली तर बाहेरून आवरायला आल्यानंतर आवरायला कंटाळा येत नाही. इथे भाजी अजून मी वाफायला ठेवले, कारण मूग हवे तसे मऊ झालेले नाहीत, कारण भिजवलं नव्हतं त्यामुळे. आणि मुलांना सकाळची भाजी होती तर ती दिली मुलांना. 8 वाजता बाहेर पडायचं म्हणता म्हणता शेवटी आम्हाला बाहेर पडायला 9:30 वाजले, कारण हे आले 8 वाजता, पण जॉब सोडून आणि शिलाईचं कामसुद्धा करतात, तर घरी आल्यानंतर ते करायला गेले, अर्जंट होतं म्हणून. मग तिथून आल्यानंतर मग 9:30 वाजता आम्ही बाहेर पडतो. तर तरी मी यांना म्हणत होते की शेवटी तर संपत आलं असेल किंवा बंद होत आलं असेल तर नको जायला. तर म्हणाले की असून देत, मुलं एवढं म्हणजे हे सांगून गेले होते जायचं म्हणून, आणि मुलं एवढं वाट बघत बसले होते की जायचं जायचं म्हणून. मग त्यांना नाराज करायला नको म्हणून म्हणाले की नुसतं जाऊन येऊया, असले तर असेल, नसेल तर नसेल, पण बाहेर एक फेरफटका मारून आलेच तरी समाधान मुलांना मिळेल. तर आलो आणि आकाश पाळणा वगैरे सगळे बंद करत होते. यायला तरी आम्हाला 10, 10:15 वाजले तिथे पोचायला आणि सगळं बंद करायला लागले होते. त्याच्यामध्ये काय त्यात बसायचं आहे, मग ते गाडी ह्यात मला वाटलं एका माणूस. आकाश पाळण्यामध्ये बसायला नाही मिळालं, निदान ट्रॅम्पोलिनमध्ये उड्या तरी मारायला मिळाल्या. काहीच न मिळाल्यापेक्षा थोडं तरी मिळाल्याचं समाधान किंवा आनंद असतो, त्यामध्ये सुद्धा वेगळीच मजा असते. त्यानंतर आम्ही जाताना स्प्रिंग पटॅटो दिसले, तर श्रीला पण स्प्रिंग पटॅटो घेतले, त्याला आवडतं म्हणून. आणि मला आईस्क्रीम घेतलं, प्रेमला काहीच नको होतं तर त्याला काही घेतलं नाही. तर आम्हाला घरी पोचता पोचता 11:30 झाले आणि 11:30 वाजता गेलो आणि तिथून त्यानंतर आम्ही जेवलो आणि असा आमचा दिवसाचा शेवट झाला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.